राम राम मित्रांनो, आज आपल्या अकॅडमीमध्ये असे व्यक्तिमत्व येत होतं की ज्या व्यक्तिमत्वासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक युवक हा प्रेरित असतो. त्यांच्या बोलण्यातून आपण पाहतच असाल, सोपान महाराज किनारकर ह्यांचं आज टायगर करिअर अकॅडमीमध्ये व्याख्यानमाला होती. त्याच वेळेत येतानाच सर्व विद्यार्थ्यांनी फुलाचे, झेंडूचे फुलं टाकून, पुष्पगुच्छ देऊन एकदम एकदम जंगी स्वागत केलं होतं. त्यानंतर महाराजांनी ऑफिसमध्ये येण्यासाठी निघाले होते. ऑफिसमध्ये आल्यानंतर लगेच अकॅडमीच्या आजपर्यंतचा कालखंड फोटोद्वारे, जो अल्बमद्वारे आपण सांगत असताना, त्यानंतर महाराजांसंग थोडी चर्चा झाली की बाबा अकॅडमीची स्वरूप कसं आहे, अकॅडमी कुणासाठी काम करते, कसं काम करते, गोरगरीब मुलांसाठी कसं काम केलं जातं. अशा पद्धतीने आमची चर्चा चालू असताना महाराजांनी सांगताना सांगितलं, यार मी पहिल्यांदा शाखा अशी पाहतो आहे की जी गोरगरिबांसाठी काम करते, की एक बिनशुल्क एकदम छोटी फी घेऊन हे करत असताना चर्चा झाल्यानंतर आम्ही निघालो कार्यक्रमाच्या दिशेने. कार्यक्रम दिशेने निघाल्यानंतर चालता चालता बी समोर बॅनर असताना महाराजांनी सांगितलं की बाबा अकॅडमीमध्ये मी तर फर्स्ट टाईम अशा अकॅडमीचा कार्यक्रम अटेंड करतो आहे मी, तर चला तर पाहूया पुढचा कार्यक्रम. तर लगेच आम्ही आल्यानंतर महाराजांना पुन्हा मुलांनी फुलं टाकून मला महाराजांचं स्वागत केलं आणि महाराज मंचावरती जाऊन बसण्यासाठी सज्ज झाले. महाराज बसताच त्यांनी पाहिल्यानंतर लगेच शिवाजी महाराजांची आपण लगेच फुलगुच्छ देण्यासाठी महाराज पुढे वाढले आणि आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी यांची पूजा करण्यासाठी महाराज उठले आणि पूजा करतानाच हार, फुलं हे महाराजांनी जेव्हा आत्ता हार घालण्यासाठी हातामध्ये घेतलं होता. तुम्ही पाहत असाल मित्रांनो की ज्या व्यक्तिमत्व की महाराष्ट्राचं प्रत्येक युवकाच्या मनामध्ये, ज्यांच्या मनामध्ये प्रेरणास्थान आहे असं व्यक्तिमत्व म्हणजे सोपान महाराज किनारकर यांचा सत्कार करण्याचा योग आला होता. आणि हाच योग येत असताना खरंच एक व्यक्तिमत्व कसं असावा आणि व्यक्तिमत्व एक ह्या महाराष्ट्राला एक असं व्यक्तिमत्व आहे की ह्या व्यक्तिमत्वातून विकास झाला. आणि माझी आली होती प्रस्तावना, जे अकॅडमीचं स्वरूप कसं आहे, सुरुवात झाली कधी आणि कसं अकॅडमीचं स्वरूप चालतं हे महाराजांनी माझ्या बोलण्यातून समजून घेतलं. आणि तिथून पुढं महाराजांनी विचारून की आम्ही सांगत असताना ठरवलं की बाबा आपण ह्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा काम करत असाल, आपल्याकडं प्रत्येक विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना एक सुसज्ज असा व्यक्तिमत्व आपण लाभलं होतं. आणि आत्ता नेमकं लगेच महाराज उठले होते त्यांच्या भाषणामध्ये सर्व मुलांना संबोधित करण्यासाठी आणि बोलताना मुलांच्या डोळ्यामधून अश्रू येण्यासाठी तुम्ही पाहत असाल की हे मुली विद्यार्थिनी डोळ्यातून अश्रू येते. खरंच महाराजांचे वाक्य हे महाराष्ट्राला प्रेरणादायी आणि आत्मविश्वास हे एक असा कसा असावा हा महाराजांनी आपल्या महाराष्ट्राला दाखवून दिला. तुम्ही पाहत असताना या मुलींच्या डोळ्यातून पाणी येत आहे आणि हे पाणी हे का फक्त बापासाठी आणि आईसाठी येणारं ही अश्रू आहेत. खरंच महाराजांचे वाक्य हे महाराष्ट्राला खरंच हे लाभले आहेत. असं व्यक्तिमत्व म्हणजे सोपान महाराज किनारकर. खरंच एक व्यक्तिमत्व कसं असावा आणि हे महाराजांनी आपलं दाखवून दिलं. आणि महाराज सांगत असताना सांगत होते, मित्र असावा कसा, मित्र उनव्यामधला मित्र आपल्यासाठी काय करू शकतो हे महाराजांच्या बोलीमधून दाखवून दिलं. आणि महाराजांच्या किस्स्यामध्ये आम्हाला आनंद खरंच वाटला की गोरगरिबांसाठी एक एक प्रेरणा कशी असावी ही महाराजांच्या शब्दामधून आली होती, तीच मी व्यक्त करत होतो. आणि व्यक्त करत असताना महाराजांच्याबद्दल ज्यावेळेस बोलायची मला संधी भेटली, काय बोलावा ही शब्द फुटत नव्हते, पण शब्द ज्यावेळेस फुटले त्यावेळेस महाराजांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच. आणि कार्यक्रम संपल्यानंतर एक ग्रुप फोटो घ्यावा आणि कारण रक्षाबंधन असल्यामुळे मुलं कमी आहेत, मुलं फक्त 300 मुलंच हजर होते. 550 मुलामध्ये 300 मुलंच आत्ता हजर होते. आणि महाराज निघताना भेटल्यानंतर एक एक आनंद कसा असतो महाराजांच्या हातून, हा आनंद ह्या महाराजांच्या शब्दामधून हा दिसून आला मला. आणि जायच्या वेळेस एक महाराजांचा मोबाईल नंबर घेतला, कारण पुढच्या काळात कोणाला जर महाराजांची कीर्तन असेल किंवा महाराज आपल्याला कोणत्या कामास्तव असतील तर त्यासाठी आपण महाराजांचा नंबर घेऊन, हे असं एक व्यक्तिमत्व आहे. खरंच कोणत्या गोष्टीचा गर्व नाही, कोणत्या गोष्टीचा अहंकार नाही, असं एक व्यक्तिमत्व म्हणजे सोपान महाराज किनारकर. आम्ही बोलत असताना, जाता जाता बी बोलत असताना एक समजून गेलं की असे व्यक्तिमत्व खरंच महाराष्ट्रात कमी आहेत. जसे आमचे अनिकेत भाऊ, तानाजी भाऊ असतील, तसेच सोपान महाराज किनारकर हे पण त्यांचे एक असं व्यक्तिमत्व आहे ह्या महाराष्ट्राला लागलेलं. आणि आत्ता सांगत असताना की बा अकॅडमीमध्ये गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्यांना आणि कशी मदत करता येईल हे महाराजांच्या शब्दामधून आम्हाला सांगताना जायच्या वेळेस महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं. मी खरंच महाराजांचं खरंच मनपूर्वक आभारी आहे, कारण तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना एका कॉलवरती येऊन आपण संबोधित केलं आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक अनेक प्रेरणा भेटली. ही खरंच महाराज आपलं खरंच मनपूर्वक आभार आणि किती करावं तेवढं कौतुक कमीच आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.